नमस्कार मंडळी, सोनाली's किचन कुकिंगमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर मग बघूया आजची एक नवीन रेसिपी मी तुमच्यासाठी आणलेली आहे. रेसिपीचं नाव आहे शेवयाची खीर. शेवयाची खीर ही सगळ्यांनाच आवडते. यामध्ये मी तुम्हाला काही ट्रिक्स आणि टिप्स सांगणार आहे, त्यामुळे आणखीनच तुमची ही बनवलेली खीर आवडेल. त्यामुळे तुम्ही ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग रेसिपीकडे वळूया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक आणि शेअर करा. चला तर मग रेसिपी बनवण्यासाठी मी इथे काही साहित्य घेतलेले आहे. चला तर मग बघूया. सर्वात प्रथम मी इथे तूप घेतलेले आहे अर्धी वाटी. त्यानंतर अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, सुंठ पावडर आणि वेलची पावडर घेतलेली आहे, बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स, दूध अर्धा लिटर घेतलेले आहे. त्यानंतर मी ह्या स्पेशल खिरीच्या शेवया घेतलेल्या आहे. चला तर मग रेसिपी बघूया. मी इथे गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. त्यामध्ये आपण घेतलेले तूप टाकून घेऊया. ते व्यवस्थित गरम होऊन द्यायचं आहे. इथे तूप व्यवस्थित गरम झाल्यानंतर आपण घेतलेले म्हणजेच बारीक चिरलेले ड्रायफ्रूट्स व्यवस्थित कलर चेंज होईपर्यंत फ्राय करून घेऊया. व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहे ड्रायफ्रूट्स. यात मी काजू आणि बदाम घेतलेले आहे. येथे ड्रायफ्रूट्स व्यवस्थित फ्राय झालेले आहे. चला तर मग काढून घेऊया एका भांड्यामध्ये. इथे मी ड्रायफ्रूट्स काढून घेतलेले आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण बारीक केलेल्या म्हणजेच व्यवस्थित मोकळ्या केलेल्या शेवया टाकून घ्यायच्या आहे. मी दाखवते तशा पद्धतीने तुम्ही मोकळ्या करून घ्यायच्या आहे. या शेवया बाजारात सहज मिळून जातात. अशा पद्धतीने मोकळ्या करून घ्यायच्या आहे. शेवया पॅनमध्ये टाकल्यानंतर गॅस एकदम कमी करायचा आहे आणि कंटिन्युअसली हलवत राहायचं आहे, म्हणजे मिक्स करत राहायचं आहे तुपामध्ये, कारण खाली पॅन गरम असल्यामुळे शेवयांना लवकर कलर येऊ शकतो. त्यामुळे कंटिन्युअसली स्टर करायचं आहे आपल्याला. इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मिक्स करत राहायचं आहे कंटिन्युअसली. व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे आणि किती पटकन त्याला कलर येतोय. हे शेवया बारीक असतात त्यामुळे लवकर भाजल्या जातात. अशा पद्धतीने कलर येऊन द्यायचा आहे शेवयांना, त्यामुळे खूप खरपूस लागतात खिरीमध्ये ह्या शेवया. ह्या व्यवस्थित भाजल्यानंतर त्यामध्ये आधीच दूध गरम करून ठेवायचं आहे. इथे गरम दूधच वापरायचं आहे, थंड दूध नाही वापरायचं. तुम्ही बघू शकता इथे मी गरम दूध वापरलेलं आहे, त्यामुळे शेवयांना शिजण्यासाठी लवकर मदत होते.
ह्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये आपण फ्राय केलेले ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. व्यवस्थित स्प्रेड करून टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर वेलची आणि सुंठ पावडर टाकून घ्यायची आहे, त्यामुळे खूप छान टेस्ट येते खिरीला. त्यानंतर आपण इथे चवीनुसार साखर टाकून घेणार आहोत, कारण खूप जास्त गोड पण नाही होऊन द्यायचे आहे आपल्याला खीर इथे. तुम्ही गूळ टाकला तरी चालेल, पण गूळ टाकल्यानंतर खूप जास्त उकळवायची नाही आहे खीर. अशा पद्धतीने आपल्या दुधाला व्यवस्थित कड येतोय, म्हणजेच व्यवस्थित साय तयार होते दुधाची, म्हणजेच खीर थोडी व्हायची बाकी आहे. त्यानंतर आपण बघू शकता इथे आपली खीर व्यवस्थित तयार झालेली आहे. दूध व्यवस्थित शेवयांमध्ये मिक्स झालेलं आहे. आपली खीर तयार झाली आहे. चला तर मग प्लेट करून घेऊया सोनाली's किचन स्टाईलने. अशाच नवनवीन रेसिपीसाठी सोनाली's किचन कुकिंगला नक्की सबस्क्राईब करा आणि ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये मला नक्की सांगा.